अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तुळस ही अगदी प्रत्येकाच्या घरी असते, परंतु या तुळशीची पानं किंवा तुळस या काही दिवसांमध्ये चुकूनही तोडू नये. त्याचबरोबर बघा, चुकून नकळत जर आपल्याकडून तोडली गेली तर काय करावं याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मात काही विशिष्ट तारखांना तुळशीच्या रोपाला स्पर्श करणं हे निषिद्ध मानलं जातं. तुळशीला अत्यंत पवित्र मानलं जातं. ती देवी लक्ष्मीचे रूप आहे आणि ती विष्णूंना खूप प्रिय आहे. काही प्रसंगी तुळशीची पानं तोडणं किंवा स्पर्श करणं धार्मिकदृष्ट्या अयोग्य मानलं जातं आणि त्या पापासारखं आहे असं देखील म्हटलं जातं. परंतु जेव्हा बघा आपल्याकडून नकळत जर तुळशीचं पानं तोडली तर जेव्हा चुकूनही तुळशीचं पानं काही या दिवसांना तोडू नयेत, तर तेच दिवस कुठले आहे ते आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तुळशी ही लक्ष्मीचा अवतार असलेल्या भगवान विष्णूंची आवडती आणि प्रत्येक पवित्र कार्यात आवश्यक असल्याचं म्हटलं जातं. परंतु तुळशीदेवी ही एक जाणीवपूर्वक शक्ती देखील आहे आणि विशिष्ट तारखेला तिला स्पर्श करणं किंवा तिची पानं तोडणं धार्मिकदृष्ट्या अयोग्य आणि दोषपूर्ण मानलं जातं. विष्णू पुराणात सविस्तरपणे सांगितलं आहे की कोणत्या 5 दिवसात तुळशीच्या पानांना स्पर्श करणं किंवा पानं तोडणं हे निषिद्ध आहे. तर बघा, आणि जर चुकून तुळशीची पानं जर तुटली तर काय करावं, त्याचबरोबर तुळशीची पानं कशी तोडावीत आणि पूजेमध्ये त्याचा वापर करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या याची देखील माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर घराचे प्रवेशद्वार हे दक्षिण दिशेला असेल तर हे उपाय वास्तुदोष कमी करू शकतात. रविवार हा सूर्यदेवाचा दिवस आहे आणि तुळशी देवीचं स्वरूप हे चंद्र किंवा शीतलतेशी संबंधित आहे. सूर्य आणि तुळशीची ऊर्जा विरुद्ध मानली जाते. एक गरम आहे आणि दुसरी थंड आहे. रविवारी तुळस ही विश्रांती घेते आणि या दिवशी तिची पानं तोडणं किंवा तुळशीला जल अर्पण करणं हे बघा निषिद्ध मानलं जातं. रविवारी तुळशीची पानं देखील तोडली जात नाही. तर तोडणं हे तुळशीच्या वैभवाचा अपमान करण्यासारखं आहे. त्यामुळे घरात सूर्यदोष, अहंकार, नेत्र किंवा हृदयरोग, त्याचबरोबर पैशांशी आर्थिक काही समस्या ज्या आहेत त्या देखील होत असतात. एकादशी तिथी ही बघा दर 15 दिवसाला एकादशी येत असते आणि या एकादशीची तिथी ही दर पंधरवाड्यातील 11वी तिथी आहे. हा भगवान विष्णूंच्या विशेष पूजेचा दिवस आहे आणि या दिवशी तुळशीला बघा आणि तुळशीला त्यांची पत्नी देखील मानलं जातं. या दिवशी जर तुम्ही तुळस तोडली बघा तर बघा या दिवशी तुळशीचा उपवास असतो. उपवास आणि ध्यानाच्या स्थितीत असते, म्हणून तिला स्पर्श करण्यास देखील मनाई आहे. जर या दिवशी तुळशीचं पानं तोडली तर एकादशीचं व्रताचं पुण्य देखील कमी होतं. आणि असं देखील म्हटलं जातं की एकादशा तुळशी जी आहे म्हणजेच का एकादशीला तुळशीची पानं हे स्वीकारू नयेत, म्हणजे ती पानं तोडू नये. एकादशीच्या दुसऱ्या दिवशी जेव्हा व्रत करणारी व्यक्ती भगवान विष्णूंना जेव्हा भोग अर्पण करते, नैवेद्य अर्पण करते, तेव्हा फक्त जुनी तुळशीची पानं वापरावीत. या दिवशी नवीन पानं तोडण्यास देखील बघा वर्ज्य मानलं जातं, कारण तुळशी नुकतीच उपवासातून बाहेर पडलेली असते आणि त्या दिवशी तिला नवीन ऊर्जा मिळते. या तर तुम्ही तुळशीच्या झाडाखाली पडलेली बघा पानं किंवा कुंडीत पडलेलं पान धुवून ते वापरू शकता. त्याचबरोबर अमावस्येची तिथी जी आहे ती पूर्वजांना समर्पित असते आणि या दिवशी तामसिक प्रवृत्ती त्यांच्या शिखरावर बघा असतात. तुळशीदेवी ही दैवी सात्विक ऊर्जेचं प्रतीक आहे आणि अमावस्येला तिला स्पर्श करणं देखील निषिद्ध मानलं जातं. या दिवशी तुळशीला स्पर्श केल्यानं पितृदोष, राहू, केतुदोष आणि बघा मानसिक ताण देखील वाढू शकतो. त्याचबरोबर असं म्हटलं जातं की या दिवशी तुळशीची पानं तोडणारा पुण्य गमावतो आणि काही ग्रंथामध्ये याला पाप म्हटलं जातं. तर त्याचबरोबर सूर्योदय ते बघा सूर्योदय ते दुपारच्या दरम्यान तुळशीची पूजा केली जाते. संध्याकाळी तुळशी देवी ही विश्रांतीच्या स्थितीत असल्याचं मानलं जातं. यावेळी तुळशीची पानं तोडणं हे तुळशीच्या आत्म्याला दुखवण्यासारखं मानलं जातं. संध्याकाळी पानं कधीही तोडू नये. जर संध्याकाळी तुळशीची पानं तोडणं हे नकारात्मकता आणि घरात रोग वाढण्याचे संकेत देतं, म्हणून सूर्यास्तानंतर म्हणजे संध्याकाळी तुळशीचं पानं कधीही तोडू नका. तुळशीची पानं फक्त उजव्या हाताने बघा तोडावीत आणि यावेळी नखे वापरू नयेत. बघा ब्रह्ममुहूर्तावर किंवा सूर्योदयाच्या वेळी स्नानानंतर शुद्ध मनाने आणि शरीराने तुळशीची पाने तोडावीत.
पाने तोडताना ओम तुलसेय नमः, ओम तुलसेय नमः किंवा श्री तुलसेय नमः या असं मंत्र म्हणायचं आहे. पूजेसाठी लागणारे बघा तुळशीची पानं जे आहेत, म्हणजेच काय, जर बघा तुम्हाला जेव्हा पूजेसाठी जर तुळशीची पानं हवी असतील तर तुम्ही हे दिवस सोडून तुम्ही आदल्या दिवशी तुळशीची पानं तोडून अगदी व्यवस्थित ठेवली तर ती अतिशय छान राहतात. जसं की एकादशी द्वादशीला वापरण्यासाठी तुम्ही बघा व्यवस्थित वापरून ती त्या दिवशी त्याचा उपयोग करू शकता. जर तुम्ही चुकीच्या दिवशी तुळशीचं पानं तोडण्याची चूक केली असेल तर ताबडतोब तुळशीची माफी मागायची आहे, क्षमा याचना मागायची आहे. आणि बघा यासाठी तुळशीसमोर एक दिवा लावा, क्षमा मागा, हात जोडून माफी मागा, तुळशी माते मला क्षमा कर म्हणून माफी मागायची आहे. श्री गुरुदेव दत्त.